दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार का? अजित पवारांचं उत्तर, उपमुख्यमंत्र्यांकडून दोन वाक्यात भूमिका स्पष्ट. राज्यात ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची इच्छा कार्यकर्त्यांकडून व्यक्त होते आहे. दोन्ही पक्षाच्या राष्ट्रवादीतील स्थानिक नेते आणि कार्यकर्ते एकत्र येण्याची भावना अनेकदा बोलून दाखवत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांना प्रश्न विचारण्यात आला होता. यावर त्यांनी भूमिका स्पष्ट केली. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार हे मी माध्यमातून ऐकतोय, दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची तशी भावना स्वाभाविक आहे, असं उत्तर अजित पवारांनी दिलं आहे. दरम्यान राज्यात शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही दोन गट पडलेले असून अजित पवारांच्या नेतृत्वात आमदारांनी सत्तेत सहभागी होणं मान्य केलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीतही अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीला मोठं यश मिळाले. उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. पुण्यातील खेड राजगुरुनगर ते पत्रकारांशी बोलताना त्यांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यावर आपली भूमिका मांडली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या असून त्यांच्या वक्तव्याचा वेगवेगळा अर्थ काढला जातो आहे. तर दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांनी एकत्र येण्यासंदर्भातली आपली भावना व्यक्त करण्यास सुरुवात केलेली आहे. मनसे आणि शिवसेना कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करत महाराष्ट्राच्या हितासाठी भल्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी इच्छा कार्यकर्त्यांची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील कार्यकर्त्यांकडून सुद्धा आता तशीच भाषा बोलून दाखवली जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर येथे अजित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
कसा न्याय मिळेल हा प्रयत्न आमचा आहे.
दादा दादा रायगडच्या पालकमंत्री पदाचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
राज्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेली आहे.
काही काळजी करू नको. काय तुझं त्याच्यावाचून नडलंय का? तिथं झेंडावंदन होतंय, आम्ही आढावा घेतोय, निधी देतोय.
नाही नाही पण
डी पी सीचा निधी आम्ही मुख्यमंत्र्यांनी एकनाथरावांनी दिलेला आहे, तिथले कलेक्टर काम करतायत. काही पत्रकार मित्रांनो काळजी करू नका.
नाही पण आज दादा संजय राऊतांनी आदिती तटकरे यांचं कौतुक केले आणि गावगुंड पालकमंत्री तिथं नको असं म्हणत भरत रावलकडून.
हो का, तुम्ही इतरांची नावं घेऊन माझा वेळ घालू नका. तुम्ही माझा काय प्रश्न विचारायचा त्याला मी उत्तर द्यायला बांधील आहे.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात काही चर्चा सुरू झालेल्या आहेत, तशा बातम्या येत आहेत.
अशा तुमच्याच बातम्या मी ऐकतोय सूत्रांच्या माहितीनुसार. ते सूत्र कोण आहे मला तर शोधायचंय.
नाही, पण कार्यकर्ते कार्यकर्ते नेते देखील म्हणतात की आम्हाला आवडेल.
दादा आपण
मुश्रीफ साहेब देखील काही दिवसांपूर्वी म्हटले की
एकत्र आलेलं आवडेल.
नाही, बरोबर आहे ना.
आम्हाला एकत्र आले तर.
हो का, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य संविधानाने दिलंय, घटनेने दिलंय. त्याच्यावर प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच ना, त्याबद्दल दुमत काय?
दादांचं मत काय?
त्याच्यामध्ये आमचं मत हेच आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा. पासष्ट वर्ष झाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी मंगल कलश आणून. मी काल पण बोलताना सांगितलं, आपलं अजून थोडंसं ते अधुरं राहिलंय, का बेळगाव कारवार वगैरे तो सगळा भाग, ते एक खंत सगळ्यांना आहे.
दादा आपण ज्या ज्या चंदगड तालुक्यामध्ये आहोत तर त्या चंद.
बेळगावचा उल्लेख केला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.